होता त्याच्यानंतर पण हे कसं घडलं? समोर अंगावर येतात हे लोक बाहेरून येऊन, हे साले बाहेरून येऊन अंगावर येणार आमच्या. नाही नाही, बाजूला नाही, इथेच चालणार.
सिंधुदुर्गातील मालवण परिसरात असलेल्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला. या दुर्घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली. या घटनेनंतर आता विरोधकांकडून सत्ताधारी पक्षावर जोरदार टीका केली जाते. त्यातच आता राजकोट किल्ल्यावर भाजप विरुद्ध महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला. ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे हे राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी खासदार नारायण राणे हे त्या किल्ल्यावर दाखल झाले. यामुळे पोलिसांनी नारायण राणेंना मुख्य प्रवेशद्वाराबाहेर थांबवून ठेवले. त्यावरून नारायण राणे आणि निलेश राणे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली.
अंगावर आले ते तुम्ही त्यांना जाऊन सांगा,
सिंधुदुर्ग मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज पाहणी केली. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील, माजी खासदार विनायक राऊत हे राजकोट किल्ल्यावर आले. आदित्य ठाकरे आले असताना नारायण राणे हे त्यांचा मुलगा निलेश राणेसह राजकोट किल्ल्यावर दाखल झाले. यावेळी पोलिसांनी नारायण राणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना राजकोट किल्ल्याच्या पायथ्याशीच थांबवलं. यानंतर राणेंच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. यावेळी भाजप नेते निलेश राणे यांनी पोलिसांना सक्त ताकीद दिली की आम्ही पोलिसांना वेळ दिला होता, त्यानंतरही हे कसं घडलं? हे बाहेरून येऊन अंगावर येत आहेत, हे बाहेरून येऊन अंगावर येणार का? त्यांना गुपचूप निघायला सांगा. आमच्या एकाही कार्यकर्त्याला हात लावायचा नाही, पोलिसांनी आमच्या कार्यकर्त्यांना हात लावायचा नाही, असे ठासून निलेश राणे यांनी सांगितले.
मग हे पोलिसांना अगोदर टायमिंग सांगितला होता. मी PI साहेबांना टायमिंग सांगितलं होता. PI साहेबांना टायमिंग सांगितलं होता. त्याच्यानंतर पण हे कसं घडलं? समोर अंगावर येतात हे लोक बाहेरून येऊन.
यानंतर या राड्यावर खासदार नारायण राणे यांनी प्रतिक्रिया दिली. यापुढे आमचे पोलिसांना असहकार्य असेल, त्यांना येऊ दे, त्यांना आमच्या अंगावर यायला परवानगी द्या, मी एकेकाला बघतो, घरात रात्रभर ठेचून एकेकाला मारून टाकेन, कोणालाही सोडणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया नारायण राणे यांनी दिली.
नाही नाही, बाजूला नाही, इथेच चालणार. पोलिसांनी हात लावायचा आमच्या कार्यकर्त्यांना. इथेच चालणार आम्ही.